इथे ठेवलं आहे मी ताटामध्ये पाणी आणि काय खाताय?
मी पेढा.
पेढा खाताय? सकाळ सकाळ, शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना? मजेतच असायला हवं. मी प्रतीक्षा, Shubhsakal Mauliमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज थोडी लवकर उठली आणि आत्ता वाजलेले आहे ते 6 आणि माझी आंघोळ पांघोळ सगळं काही आटोपलेलं आहे आणि मुलं अजून झोपून आहे. आत्ता मी त्यांना उठवते. पण आज याच्यासाठी लवकर की आज त्यांनी कालचा ब्लॉग बघितला असेल, त्यांना माहिती आहे की आज आपल्या घरी कार्यक्रम आहे लग्न जुळल्यानंतर ताटवाटीचं जेवण करायला सांगायसाठी. तर तसंच काही तर यांची फ्रेंड आहे राकेश दादा, तर त्यांचं लग्न आहे आणि त्यांना जेवण करायला सांगायचं होतं. 15 दिवस झाले, आज नाही पुढच्या <laughs> रविवारी, 2 दिवसानंतर 2 दिवसानंतर असं करता करता फायनली एक दिवस आता आलेला आहे. आणि काल मी बासुंदी शिजवून ठेवली आणि आज करायचा आहे तो पूर्ण स्वयंपाक. चला तर आता आधी मुलांना सर्वांना उठून घेते, कारण जेवढे घरचे व्यक्ती जेवढे लवकर उठेल ना तेवढे कामं आपले लवकर होतात. तर आता स्वयंपाक करायचा आहे आणि प्रगती आज काही लवकर येणार नाही आहे, तसं मी तिला फोन केला. तर चला आधी मी स्वयंपाकास सुरुवात करते.
साधा कोणता कार्यक्रम आपण जर सकाळी करतो म्हटलं तर खूप धावपळ अशी होते आणि मुलं एक तर त्यांचे कामं ते स्वतः करत नाही, तर खूप अशी चिडचिड होते एका प्रकारची. तर रावांनी ते माझं ओळखलं आणि ते मला बोलले की तुलाच करायचं आहे, शांत करायचं आहे, डोकं जागेवर ठेवून अगदी शांत प्रकारे आपला स्वयंपाक कर. ते मला पटलं पण सुद्धा, म्हणून इकडे मी आता डोकं जागेवर ठेवून आपल्या स्वयंपाकामध्ये लागली आहे. आणि इकडे मी जिरं मोहरीमध्ये भात फोडणी दिलेला आहे आणि इकडे गंजामध्ये तुम्हाला दिसलं असेल ते गरम पाणी मी अंधणमधून ठेवलं, कारण प्रत्येक स्वयंपाकामध्ये जर आपण गरम पाणी टाकलं ना तर स्वयंपाक खूप फास्ट होते. जसं की आता भात झाल्याबरोबर पाणी टाकल्याबरोबर भात अगदी खदळी यायला सुरुवात होऊन गेली आणि भात इकडे शिजलाच होता. तर इकडे मी कढी केली आणि कढीमध्ये सुद्धा मी गरम पाणी टाकलं. आणि कढी करताना इकडे एका गॅसवर मी भाजीचा रस्सा घट्ट होण्यासाठी ते सगळ्या गोष्टी मी इकडे कांदे, अद्रक, लसूण, शेंगदाणे, खोबरं, धने, जिरं, मोहरी हे सगळे एकत्र करून मी ते भाजून घेत होती. आणि इकडे तशीच माझी इकडे गरम पाणी टाकल्याबरोबर कढी बघा, कढी पण शिजायला लागली. कमी गॅसवर मी हळूहळू आता कढी शिजू देते. तुम्हाला सुद्धा कमी वेळामध्ये खूप लवकर स्वयंपाक करायचा असेल तर गरम पाणी पदार्थामध्ये आपण टाकून टाकून खूप लवकर स्वयंपाक आपण लवकर करू शकतो.
आणि इकडे प्लेटा, ग्लास, वाट्या छोटे छोटे तिच्याच्यानी होत आहे, तशी ती छान व्यवस्थित धुवून इकडे उबडे करत आहे. आणि तिची उबडे करण्याची पद्धत बघा, आधी याच्या खाली वाटी, नंतर प्लेट, आणि आता याच्यावर काय ठेवणार आहे उभी तू? ग्लास. शाबाश. म्हणजे तिने याचा पाणी धरून राहत नाही आणि पूर्ण खाली पडून जाते. Good girl.
तर इकडे आता मी सगळं काढून घेतलेलं आहे, अद्रक लसण आणि हे जे आपण भाजून केलेला मसाला आणि इकडे सगळं मसाले करून घेतले, काढून ठेवले.
त्यांना स्वयंपाक करताना ट्रिक्स अलग असतात. तशा माझी एक ट्रिक आहे, जे की गरम तेल जर आपलं झालेलं असेल, आता हे नॉर्मल तेल आहे, पण जास्तीत जर कोणत्या पण भाजीत, आपल्या साध्या भाजीचं पण सुद्धा गरम तेल झालं असेल तर सर्वात आधी तुम्ही थोडेसे कांदे टाका. म्हणजे पूर्ण गरम तेल आहे ते कांदे शोषून घेतील. कांदे जळल्यानंतर आपण ते कांदे बाहेर काढून घेऊ आणि आपलं तेल नॉर्मल टेम्परेचरवर येऊन जाईल आणि त्यानंतर आपण स्वयंपाकाला सुरुवात करू शकतो. तर इकडे आता मी अद्रक लसण आणि मसाला जे की होतं ते आपलं भाजीचं ते आपण इकडे शिजून घेतलेलं आहे. आणि हे शिजताना बघा आता कलर चेंज झालेला असेल तर आता आपण जे मिक्सरचं भांडं होतं ते धुवून आता थोडं पाणी टाकू अर्धा ग्लास आणि त्यामध्ये आता मी शिजायला ठेवलेलं आहे तिखट मीठ.
आणि इथे आहे चारुरी, बदाम, मनुका आणि खोबरकीस.
मनीषला मी काजू बदाम कापायला दिले तेव्हाच त्याने मला सांगितलं की माझ्यासाठी प्लेन बासुंदी आधी काढून ठेवजो, नंतर तुला काय खरकटं टाकायचं आहे ते टाकशील. तर त्याचं ते तोंडामध्ये येते ना काजू बदाम, म्हणून त्याला ते खरकटं असं वाटते, तर म्हणून त्याला ते आवडत नाही आणि प्लेन बासुंदी त्याच्यासाठी आधी काढून ठेवली. त्यानंतर मी जो आपला बासुंदी मसाला असते ते सगळं टाकलं.
आता आपला हा मसाला पूर्ण झालेला आहे आणि तिखट मीठ पूर्ण छान शिजलेलं आहे. पण यामध्ये आता मी टाकलेला आहे सांबार, कारण सांबार पण सोबतच शिजला ना तर सांबाराची टेस्ट पूर्ण भाजीमध्ये उतरते. आणि वरून पण आपण सांबार टाकणारच आहे तसा.
आज मला करायची होती ते सगळे वांग्याची भाजी म्हणजे मसाले वांगे. तर इकडे मी आता वांगे टाकून घेतले पूर्ण आणि वांगे टाकल्यानंतर इकडे ताट झाकून आपण ताटावर पाणी टाकणार आहे.
इथे ठेवले मी ताटामध्ये पाणी आणि हे जे पाणी राहते ना तर खालची वाफेचं पाणी खालीच पडून जाते आणि हे ताटामधलं पाणी वाफेने आटून जाते. तर असं होते आणि अंदर भाजी न जळता छान पद्धतीमध्ये आपली कमी कमी गॅस आहे आणि कमी गॅसवर छान भाजी आपली शिजून जाईल. आणि इकडे ठेवलेलं आहे मी ते गरम पाणी आणि हे गरम पाणी टाकून भाजीला उकळी लवकरच येऊन जाईल आणि आपली भाजी शिजेल पण लवकर.
आता इकडे मी गरम पाणी टाकून घेतलं आणि टाकल्यानंतर भाजीला लगेच उकळी पण येणार. पण मला स्वयंपाक हा सगळा करायचा होता 11 वाजेपर्यंत आणि भाजीच झाली माझी पूर्ण शिजून 11 वाजेपर्यंत आणि पोळ्या आणि भजे बाकी व्हायचं होतं, बाकी सगळं झालं होतं. आणि जे मिलिंद दादा आणि ताई होत्या त्यांना थोडं बाहेर कार्यक्रमासाठी जायचं होतं, म्हणजे 4चा कार्यक्रम होता तर लवकर निघायचं होतं बाहेरगावला जाण्यासाठी म्हणून. नंतर प्रगती आली, प्रगतीला मी भजे काढायला लावले आणि मी पोळ्या करत होती. तर स्नेहाताई आणि सुप्रियाताई आली, दोघींनी पोळ्या करणं घेतलं हातामधलं आणि नंतर मी ताटं करायला सुरुवात केली, कारण त्यांनासुद्धा जायचं होतं. इकडे बाहेर बसले ते पंगत आणि ताईला मी अंदर जेवण करायसाठी दिलेलं होतं.
त्याची टोपी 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 करते तो.
काय बोल, इकडे ये.
ए कैवल्य, काय नाव काय त्याचं?
कैवल्य.
नाही नाही, त्याचं आमच्या टीचर.
हा.
ये रे बाबू. काय रे तो?
ए बाय.
टर्टाईज. काय आहे तो?
ये.
टर्टाईज. मसाले वांग्याची भाजी, वरण भात, पापड, भजे, पोळी, बासुंदी आणि कढी. तर आमच्या स्वयंपाकामध्ये आज होतं हे. आणि मी आज सुरुवातीला हे सांगायला पाहिजे होतं, पण घाईघाईमध्ये खूप म्हणजे सगळ्या गोष्टी नाही आठवत. आणि इकडे मी आता सांगते आहे. आणि हे आहेत राकेश दादा, यांचंच आहे आता ते लग्न. आणि समोरचा व्हिडिओ पाहायला नक्की विसरू नका. समोरचे ब्लॉग आपले लग्नाचे राहणार आहे. चला तर आता सगळे पाहुणे गेले आणि सगळे गेल्यानंतर सर्व भांडे घासून आणि तिकडे गॅस ओटा क्लीन केलेला आहे, फरची आणि हॉलची फरचीसुद्धा क्लीन केली, कारण बासुंदीचा पाहुणचार म्हटल्यानंतर खाली काही ना काही बासुंदी सांडतेच आणि पूर्ण माशा आणि मुंग्या तर सोडूनच द्या. <laughs> प्रत्येक जिथे पाहिजे तिथे मुंग्या होते आणि एक जरी भाताचा शीत पडला ना खाली तर हजार मुंग्याची लाईन तिथे जमा होऊन जाते. तर म्हणून मी फरच्या पण क्लीन करून घेतलं. म्हटलं की थोडं लवकर येशील, सकाळी फोन केला होता, तर ती म्हणाली की लवकर होणार नाही, कारण ती 8 वाजता झोपून उठली. का बरं? तर MScचे तिचे पेपर आहे आणि पेपर चालू असल्यामुळे रात्री 2 वाजेपर्यंत अभ्यास केला म्हणे, म्हणून त्यामुळे मी लवकर येऊ शकत नाही, कारण तिला पण घरचे कामं करून इकडे यायचं होतं. तर एकटीला करायचं होतं म्हणून थोडं मी सुरुवातीपासून थोडं चालू केलं आणि कामं जे होते ते मी राहू दिले. आणि आपला इकडे स्वयंपाक झालेला होता, छान झाला, चांगला झाला. आणि भाजीमध्ये थोडं मीठ कमी होतं आणि बासुंदी पण जास्ती गोड नाही, कढी पण व्यवस्थित, सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्या. आता तुम्ही म्हणाल की स्वतःची स्तुती स्वतःनी करत आहे, तसं नाही. म्हणजे ना आता मी स्वयंपाक केला, तुम्ही पूर्ण बघितला, तर असतं ना की काही कमी झालं का, काही जास्त झालं का, म्हणून मी तुम्हाला सांगते आहे की सगळं व्यवस्थित झालं, पण भाजीमध्ये थोडं मीठ कमी होतं आणि बासुंदी मी आधीच जास्ती गोड केली नाही, म्हणून बासुंदी पण थोडी नॉर्मल छान झाली. मी म्हणत आहे म्हणूनच नाही, सगळ्यांनीच म्हटलं स्वयंपाक छान झाला, पण असं जर कोणी म्हटलं ना, खरंच आपल्या कामाची पावती मिळाल्यासारखं वाटते. आणि चला, कार्यक्रम तर चांगला झाला.
छोट्या मुलांचा विषय असतो, तिथे कितीही कठोर मन असलं ना तरी ते वितळायला सुरुवात होते. आणि घरी जर काही खाण्याच्या वस्तू आणल्या किंवा फ्रूट्स किंवा काही नाश्ता, तर मुलं आम्हाला न सांगता आधी रिदूला घरी घेऊन येते, काहून तर त्याची एक सवय पडली आहे म्हणून. तर आणि पण इकडे मी रिदूला विसरली, दानिशने आठवण काढली होती, पण मी म्हटलं अरे 12 वाजले, तो आता झोपला असेल, तो आला की नंतर त्याला बोलव बासुंदी खाण्यासाठी. आणि त्याच्यापुरती ती बासुंदी वाचली होती आणि आत्ता त्याला देत आहे.
काय खाताय?
मी पेढा.
पेढा खाताय? पेढा वे का? हा पेढा वे बासुंदी.
का
वरचं ते काढायचं नाही दिदू, खराब होत.
इकडे बघ, बासुंदी बन.
बासुंदी.
बासुंदी. तेवढं खाल्ल्याशिवाय उठायचं नाही. उठशील तर आम्ही भूताचं आणू.
फेकलं ना.
आणायचं का? हळू हळू.
हा, पाणी देऊ का?
हो.
पाणी दे थंड वाला.
थांब, मम देतो. तर आता हे वाट्या प्लेटा धुतलेले आहे आणि हे आता पुसून आताच्या आता ठेवून देते. आणि इथे आहे हे रावांनी आणलेले होते बाजरा. तर या बाजऱ्याचे खिचडी करायची आहे. तर आता नक्की कशी खिचडी करते ते मला काही माहिती नाही, पण आता मी एक दोन वेळा चक्कीमध्ये विचारलं होतं बायांना, तर एक दोघींनी तसं सांगितलं, तसं नक्की करून पाहिल. इकडे मी जे भांडे धुतलेले होते ते जर तसेच ठेवले तर त्यामध्ये पाणी जमा झालेलं राहते आणि ते पाणी तिथे जंगायला सुरुवात होते. म्हणून इकडे मी आता हे छान कोरडे करून घेते पूर्ण भांडे आणि त्यानंतर रावांच्या हाताने तेव्हाच्या तेव्हा वर ठेवून देते. कारण जर दुसऱ्या दिवशी आणि आपलं रुटीन चालू होऊन जातं आणि हे राहिले तर मग राहूनच जाते. आणि चॅनलला कोणी सबस्क्रायबर नसेल केले तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. आणि आपला व्हिडिओ जास्तीत जास्त महिला वर्गामध्ये बघतात म्हणून खूप छान वाटतं. आणि माझ्या बोलण्यामध्ये जर चुकी होत असेल तर मला माफ करा. आणि जर आपण आणखी काही लवकर स्वयंपाक करू शकतो कोणत्या पद्धतीने तर मला कमेंटद्वारे नक्की सांगा. आणि माझ्या जर स्वयंपाकामध्ये जर काही चुका होत असेल तर मला सांगा, मी स्वतःमध्ये सुधारणा नक्की करेलच. तर चला, I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. तर याच नोटवर आजचा व्हिडिओ थांबवते. Thanks for watching my video. Bye.